नमस्कार मित्रांनो, दोन महिन्यापूर्वी ज्या शेतकऱ्यानं सोलारचं पेमेंट भरलं होतं मित्रांनो, त्या शेतकऱ्याला आता पोर्टलवर कंपन्या दाखवायला सुरुवात झालेली मित्रांनो. सध्या तुम्ही पोर्टलवर जाऊन तुमचा नंबर टाकून चेक करू शकता मित्रांनो. चार पाच कंपन्या सध्या अवेलेबल आहे. स्क्रीनवर देतो मी तुम्हाला, बघून घ्या. या या कंपन्या सध्या अवेलेबल आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये अं, ज्या कंपन्या आहे मित्रांनो, त्या सगळ्या नवीन आहे. याच्यामधल्या कंपन्याबद्दल माहिती तुम्हाला जी आहे माझ्याकडून मिळणार नाही, कारण आमच्या एरियामध्ये याच्यामधल्या जास्त कंपन्या नाही आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये कंपन्या निवडायच्या असल्या तर तुम्ही निवडू शकता मित्रांनो, तुमच्या एरियात जर असेल तर. त्यानंतर आता तुम्ही म्हणसाल नवीन कोटा कधी येईल, बरोबर? तर माझ्या माहितीनुसार नवीन अपडेट तर मला माहित नाही सध्या, बऱ्याच जणांना विचारली कोणाकडे नाही पण आहे. तर ह्या ज्या कंपन्या आहे मित्रांनो, जोपर्यंत ह्या कंपन्या जाणार नाही तोपर्यंत नवीन कंपनी येणार नाही. बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की अं, आता येणार आहे ह्या महिन्यात, मी मीटिंग होती त्याची मीटिंग वगैरे काही काहीच कोणाकडं माझे जे लिंकमध्ये आहे त्याच्याकडे कोणाकडे अपडेट नाही आहे. त्या गोष्टीमुळे मी सांगतो की बाबा माझ्या मतानुसार हे ज्या कंपन्या मित्रांनो जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत नवीन कोटा हा येणार नाही. जरी काही अपडेट आली तर मी नक्कीच देईल मित्रांनो. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असेल मित्रांनो, इंस्टाग्राम असो, फेसबुक असो किंवा युट्यूब, तर नक्की फॉलो करा करा कारण येणारी जी अपडेट आहे मी लवकरात लवकर तुमच्यासाठी घेऊन येईल. धन्यवाद.